नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. Pachora शहरातील देशमुखवाडी येथील रहिवासी सादिक लतीफ मन्यार यांच्या घराला भीषण आग लागल्याची घटना आज दिनांक 8 फेब्रुवारी शनिवार रोजी घडली आहे. लागलेल्या आगीत घरातील संसार उपयोगी वस्तूसह कपाटातील कपडे वगैरे व 2.5 लाख रुपये जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाची गाडीने आग विझवली. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचं बोलले जात आहे. या घटनेत 6 महिन्याची बालिका जखमी झाल्याची घटना घडली आहे. जखमी अनम समीर मन्यार ही जळगाव येथे उपचारासाठी रवाना करण्यात आले आहे. आगीत मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. नुकसान भरपाई मिळावा अशी मागणी करण्यात येत आहे.
समीर सादिक मन्यार. मी घरी आला दुकानावरून, तुम्ही पाहिला 1 से 1.5 वाजत होता, आग लागली होती. दरवाजा उघडला, मी पाहिला घरात तो पूर्ण जळून गेला होता. घरात पैसे पण होते, ते पण जळून गेले.
घरात कोणी नव्हतं का?
घरात लहान बाळ होता, त्याला वाफ लागून गेली आणि एक माझी बहिणी होती माझी, ती पण घरात बाहेरून पळाले आणि ते लहान मुलीला मला वाफ लागलं तर जळगाव घेऊन गेले. इकडे कोणी घेतलं नाही आणि पैसे पण होते तसे जळून गेले सगळे.
किती रुपये होते साधारण?
2-2.5 लाख रुपये होते.
धंद्या पाण्याचे पैसे होते.
हा, धंदे पाणी नाही, खरेदी करायची होती आम्हाला पालाटची. आम्ही घर दिलं आहे तर हे आमच्या घर आहे पूर्ण जळून गेलं आहे, आमचे पैसे पण चालले गेले. तर असं कसं करायचं आता?
शासनाकडून मदत मिळायला पाहिजे.
शासनाकडून माझी मदत एवढी आहे का प्लीज आम्हाला लवकरात लवकर मदत करावी.
सादिक लतीफ मन्यार म्हणजे माझे पाहुणा, त्यांच्या घरी शॉर्ट सर्किटने आग लागलेली आहे. आग लागताना घरचे पूर्ण भांडे, कपडे, कपाटमध्ये पैसे होते खरेदीचे, ते पैसे बाहेर. 6 महिन्याची पोर होती, त्याला वाफ लागल्यामुळे त्याला श्वास घ्यायला त्रास होत होता. आम्ही 3-4 हॉस्पिटल, इथे जाधव हॉस्पिटल आहे, बायती हॉस्पिटल आहे, किलबिल आहे, तिथे आम्ही गेलो, त्यांनी घेतलेलं नाही. आम्ही एमर्जन्सी जळगावला पाठवला. जळगावला आम्ही ममता हॉस्पिटलला ॲडमिट करून टाकलं आहे आणि या घरांच्या फार गंभीरपणे नुकसान झालेलं आहे. यांच्यावर उपास यायची वेळ झालेली आहे. शासनाकडून एकच विनंती आहे, हात जोडून विनंती आहे शासनाकडून काही यांच्याशी यांना तात्काळ यांच्याकडे संवाद साधा, यांना भरपाई वगैरे जे असेल ते तात्काळ हॉस्पिटलचं बिल आणि घराचं नुकसान जे झालेलं आहे त्यांचे शासनाची एकच विनंती आहे का यांना तात्काळ भरपाई मिळावी, हीच विनंती आहे.